आपण यांना सोशल मीडियावर पाहिले असेल.
Socialist Zohran Mamdani.
भारतीय वंशाचा Zohran आज अमेरिकेत न्यूयॉर्क सिटीचा महापौर बनला आहे. एक मुस्लिम मुलगा ज्याने अमेरिकाचे राजकारण हादरवून टाकले. एक असा व्यक्ती जो युगांडामधून येऊन न्यूयॉर्कचा महापौर बनला. त्याची आई एक पॉप्युलर बॉलिवूड डायरेक्टर आहे. एका भारतीय आईचा मुलगा ज्याने परदेशात आपली छाप पाडली. हा फक्त एक विजय नाही, हा स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक भारतीयाचा विजय आहे. ही स्टोरी आहे Zohran Mamdaniची. ते दोन कारणांमुळे सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले. पहिले म्हणजे त्यांनी त्यांच्या विजयी भाषणात जवाहरलाल नेहरूंचे उदाहरण दिले.
I think of the words of Jawaharlal Nehru, a moment comes but rarely in history.
आणि दुसरे म्हणजे भाषण संपल्यावर त्यांनी धूम चित्रपटातील एक गाणे वाजवले.
Thank you.
तर चला, व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया Zohran Mamdaniची पूर्ण स्टोरी. पण त्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला आणखी अशा स्टोरी सांगण्यासाठी प्रेरणा देतात. Zohran Mamdaniचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी युगांडाच्या कंपाला येथे झाला. त्यांचे वडील मेहमूद mamdani समाजशास्त्र, राज्यशास्त्र आणि मानववंशशास्त्राचे एक आदरणीय प्राध्यापक आहेत. त्यांची आई मीरा नायर एक प्रसिद्ध चित्रपट निर्माती आहेत, ज्यांचा जन्म भारतात झाला आणि नंतर त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर काम केले. त्यांनी त्यांचे बालपण युगांडात घालवले आणि नंतर त्यांच्या कुटुंबासह new york, U S A येथे स्थलांतरित झाले. शैक्षणिकदृष्ट्या त्यांनी बोडोईन कॉलेजमधून अफ्रिकाना स्टडीजमध्ये बॅचलर पदवी मिळवली. दहा महिन्यांपूर्वी जेव्हा त्यांनी निवडणूक प्रचार सुरू केला, तेव्हा विविध मतदान संस्था त्यांना एक टक्के मतांचा वाटा असल्याचे भाकीत करत होत्या. निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांमध्ये ते नवव्या क्रमांकावर होते. याचा अर्थ असा की त्यांच्या जिंकण्याची शक्यता जवळजवळ अशक्य आहे. शिवाय त्यांना कोणत्याही मोठ्या अब्जाधीशांनी निधी दिला नव्हता. यामुळे अमेरिकेसारख्या देशात निवडणूक लढवणे आणखी कठीण होते. हळूहळू तळागाळातील पातळीवर त्यांनी त्यांचा प्रचार सुरू केला. ते लोकांच्या घरोघरी गेले. त्यांनी विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आवाज उठवण्यास सुरुवात केली. ही खरोखर शून्य ते शंभर पर्यंत जाण्याची कहाणी आहे आणि त्याने हे सर्व खरे मुद्दे मांडून केले. तो नेहमीच सार्वजनिक मुद्दे उपस्थित करत असे आणि कधीही कोणाविरुद्ध द्वेष पसरवत नव्हता. तथापि त्याच्या विरुद्ध द्वेष अभूतपूर्व पातळीवर पसरला होता. लोकांनी मीम्स शेअर करायला सुरुवात केली की त्याला मतदान करणे म्हणजे एकोणवीसच्या एक्क्याण्णवच्या दहशतवाद्यांना मतदान करणे. त्याला शब्दशः दहशतवादी म्हटले जात असे.
तरीही जोहरानने त्याची ओळख लपवली नाही. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी न्यूयॉर्क शहराच्या महापौर पदासाठी उमेदवारी जाहीर केली. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या महापौर पदाच्या निवडणुकीत ते निवडून आले. या विजयासह ते न्यूयॉर्क शहराचे पहिले मुस्लिम आणि पहिले दक्षिण आशियाई महापौर बनले. जगभरातील तरुणांसाठी ही एक मोठी प्रेरणा आहे, कारण जोरान दाखवतो की जर एखादा राजकारणी खऱ्या मुद्द्यांवर लढला तर तो निवडणूक जिंकू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.